नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर आज बघा, हळदीचं लेपन झालेलं आहे. द्विमुखी दिवा जर तुम्ही अजूनही लावला नसेल तर तरीही तुम्ही आता लावू शकता. त्याच्यामध्ये अकरा काळे उडीद आपल्याला टाकायचे आहेत आणि हा द्विमुखी दिवा लावायचा आहे. तर इथं माझी सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि हळदीचं लेपन आणि दिवा लावून झालेला आहे. तर बघा, मी तुम्हाला आज अशा काही गोष्टी सांगणार आहेत की ज्या आपल्याला आज आणि उद्यामध्ये अजिबात ग्रहण करायच्या नाही आहेत. बघा, मी तुम्हाला जसं सांगितलं तसं म्हणजे आजची रात्र आणि उद्याची रात्र किंवा आजचा दिवस आणि उद्याचा दिवस ह्या तांत्रिक विद्येसाठी खूप जबरदस्त मानल्या गेलेल्या आहेत. जर कोणाला काही तांत्रिक विद्या जर सिद्ध करून घ्यायची असेल तर ती व्यक्ती आज रात्री आणि आज पूर्ण दिवस आणि आज रात्र आणि उद्याचा दिवस, कारण पौर्णिमा आहे, तर ह्या तांत्रिक विद्या सिद्ध करून घेण्यासाठी हे दिवस किंवा पौर्णिमेचे दिवस आणि रात्र ही खूप त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते. असं म्हणतात की ह्या रात्री वाईट शक्ती ह्या खूप बलवान असतात आणि त्यामुळे त्यांच्या तांत्रिक विद्या खूप लवकर आणि खूप पटीने लवकर सिद्ध होतात. म्हणूनच आपण, तुम्हाला माहिती असेल तर आपण काही उपाय करतो जे नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी, वाईट शक्ती घालवण्यासाठी, जादू टोना किंवा टोटके हे ह्यांचा नाश होण्यासाठी आपण काही उपाय जे आहेत ते आपण कायम करत असतो. तर बघा, आपण चांगल्यासाठी करत असतो, पण सगळी लोकं ह्या कलियुगात सगळी लोकं आपल्या चांगलं होण्यासाठी अजिबात करत नसतात. थोडी अशीही लोकं असतात की जी दुसऱ्यांचं वाईट होण्यासाठी पहिला प्रयत्न करतात, कारण दुसऱ्यांचं वाईट झाल्याने त्यांना असं वाटतं की आपलं चांगलं होईल. त्यामुळे अशा लोकांचं आपण काहीच करू शकत नाही, पण त्यांच्यापासून आपण आपला बचाव कसा करावा हे आपण नक्कीच करू शकतो. त्यामुळे अशा लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. तर आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत किंवा वस्तू आहेत त्या आपल्याला आज किंवा उद्यामध्ये अजिबात खायच्या नाही आहेत. बघा, कोणी कितीही तुमचा चांगला मित्र असू दे, तुमची चांगली मैत्रीण असून दे, शेजारी पाजारी असून दे, भले तुमचे बॉस असेना किंवा काकू असेना, ताई असेना, पण जरी तुम्हाला त्यांनी आज ह्या वस्तू जर दिल्या तर प्लीज लक्षात ठेवा की तुम्हाला त्या अजिबात खायच्या नाही आहेत.
हे बघा, मला माहिती आहे जर तुम्ही एकदम नाही असं म्हटलं किंवा हे म्हटलं तर त्यांना वाईट वाटेल. तर तुम्ही एक काम करू शकता, अगदीच तुम्हाला असं वाटलं की यार मी ह्या व्यक्तीला अजिबात नाही म्हणू शकत नाही, तर ती तुम्ही घ्या आणि ती त्यांच्यासमोर खाऊ नका, म्हणा की मी घरी जाऊन खाते आणि बाहेरच्या बाहेर ती डस्टबिनमध्ये किंवा बाहेर कुठंही तुम्हाला जागा मिळेल तिथं ती फेकून द्या. बघा, आता सगळी लोकं म्हणतील की यार ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही असं विचार करता, पण अशी काही लोकं आहेत जी ह्या रात्रीचा उपयोग हे तुमच्या काय म्हणतात ते वाईटासाठी क नक्कीच करू शकतात. त्यामुळं हे बघा, हे दोनच दिवस आहेत, आपण सहजपणे हे टाळू शकतो. तर कुठल्या गोष्टी आता आपल्याला खायच्या नाही आहेत त्या मी तुम्हाला सांगते. बघा, कुठलीही पांढरी गोष्ट म्हणजे भले ती मिठाई स्वरूपात असेना, दूध असेना, ताक असेना, बत्ताशे. हे बघा, जनरली बत्ताशे हा असा आहे की ह्या वेळेला अग्नीमध्ये अर्पण केला जातो किंवा पांढरा म्हणजे नारळ जो आहे त्यातलं जे पांढरं आहे ते लोकांना दिलं जातं. रसगुल्ला, मिठाई जनरली वाटली जाते. त्यामुळं ह्या गोष्टी जनरली होलिका दहनच्या वेळेला वाटल्या जातात. मी तुम्हाला जसं सांगितलं तसं त्या हातात घ्या आणि बाहेर ते फेकून या. दुसरी गोष्ट म्हणजे लवंगा. लवंगा किंवा विड्याचं पान जर तुम्हाला कोणी दिलं किंवा जर मिठा पान जर तुम्हाला कोणी दिलं तर ते तुम्हाला अजिबात खायचं नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे इलायची किंवा वेलची जे आपण म्हणतो ती तुम्हाला अजिबात खायची नाही आहे. तर कुठल्याही पांढऱ्या वस्तू, वेलची, लवंग आणि पान ह्या हे पदार्थ कोणीही कितीही दिले किंवा कोणीही तुम्हाला घरी बोलवून जरी दिले तरी अजिबात ते ग्रहण करायचं नाही आहे. हे ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या मुलांना पण सांगून ठेवा. कसं होतं माहिती आहे का, आपण मोठे आहोत, आपल्या लक्षात राहतं, आपण ते अवॉइड करतो, पण मुल मुलं बिचारी खूप भाबडी असतात, खूप भोळी असतात, त्यांना काही माहिती नसतं. पण ही जी वाईट लोकं असतात ती याच गोष्टींचा फायदा घेतात आणि त्यांच्या थ्रू खायला घालून तुमचं घराचं वातावरण बिघडू होतात. त्यामुळे हे त्यांनाही नक्की सांगून ठेवा, म्हणजे तेही खूप कॉशियस राहतील. त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ आज मी बनवलेला आहे आणि होळीच्या तुम्हाला आणि पूर्ण आपल्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. छान तऱ्हेने होळी साजरी करा. आपण चांगली माणसं आहोत, आपण दुसऱ्यांचा चांगला विचार करतो, त्यामुळे होळी दहनाच्या वेळेला छान प्रार्थना करा, नारळ अर्पण करा. आज पुरणपोळी अर्पण करण्याचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे होळिका मातेला पुरणपोळी ही नक्कीच अर्पण करा आणि सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायला विसरू नका. एक छोटंसं निवेदन आहे की जी राख आहे ती घेऊन या आपल्या घरी आणि ते जे उपाय मी व्हिडिओवर सांगितलेले आहेत ते नक्की पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.